पण हे सगळे लोक झेड होते, झेड सगळे होते.
यायला पाहिजे ना भाऊ इथे.
हो, आमच्या नाशिकचे सगळे.
समोर यायला पाहिजे ना, बोलले पाहिजेत ना, सत्य काय ते समजलं पाहिजे.
उपस्थित होते हे महत्वाचं आहे.
फूड पॉयझन झालं का, सगळं खराब होतं का, मीठ कमी झालं का, जास्त झालं का, ते विचारा त्यांना.
पण हे सगळे लोक झेड होते, झेड सगळे होते.
यायला पाहिजे ना भाऊ इथे.
हो, आमच्या नाशिकचे सगळे.
समोर यायला पाहिजे ना, बोलले पाहिजेत ना, सत्य काय ते समजलं पाहिजे.
तर तुम्ही होते ना तिथे?
माझा फोटो नाही का?
हा, याचा फक्त फोटो नाही.
माझा फोटो खरंच नाही का? मी आणि परवेज बरोबर होतो.
हो.
विशेष.
मग
आणि तुम्ही, आम्ही निघालो, तुम्ही आले.
बरोबर.
तुमची फोटोग्राफी झाली माझी.
तुम्ही पोटात नव्हता.
सगळ्या पक्षाचे A to Z, A to Z.
सगळ्या पक्षाचे सगळ्या पक्षाचे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.